मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण घेणार होती जलसमाधी, न्याय न मिळाल्यास पुढील काळात आत्महत्येचा निर्धार. खालापूर तालुक्यातील पंचतारांकित सॉल्ट हॉटेलचे मालक अहुजा यांनी त्यांच्या जागेत बंधारा बांधून नैसर्गिक पाणी अडवल्यामुळे त्यांच्या शेजारील शेतकरी अलका चव्हाण समेळ यांच्या शेतीचे गेले दोन वर्ष नुकसान होत आहे. अहुजा विरोधात खालापूर प्रशासनाकडे वेळोवेळी तक्रार करून, प्रसंगी उपोषण करूनही चव्हाण यांना शासन दरबारी कोणताच न्याय मिळाला नाही. म्हणून शेवटचा उपाय म्हणून अलका चव्हाण यांनी स्वातंत्र्यदिनी जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतला होता. मात्र प्रशासनाने मध्यस्थी करून आठ दिवसात प्रांत कार्यालयात या संदर्भात न्यायिक भूमिकेसाठी बैठक घेऊन आपणास न्याय देण्यात येईल असे आश्वासन अप्पर तहसीलदार नीता कदम यांनी दिल्याने चव्हाण यांनी आपले जलसमाधी आंदोलन तात्पुरते स्थगित केले आहे. एकीकडे मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महिलांचे सक्षमीकरण करण्याचा प्रयत्न चालू असताना ज्या महिला सक्षम आहेत त्यांना असे वाऱ्यावर सोडणार का, असा प्रश्न चव्हाण यांनी शासनाला विचारला आहे. ग्रामपंचायत वावरले येथील मौजे पाली बुद्रुक मधील सर्वे नंबर चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, नव्याण्णव मध्ये चव्हाण यांची नऊ एकर शेती आहे. त्यातील काही भाग कर्जत तालुक्यातील नांगुर्ले हद्दीत येतो तर काही भाग खालापूर तालुक्यात येतो. चव्हाण कुटुंबीय एकोणीसशे सत्याहत्तर पासून शेती व्यवसायात आहेत. हळूहळू शेती व्यवसायाबरोबरच शेती पर्यटनही त्यांनी सुरू केले आहे. मात्र त्यांच्या बाजूला सुमारे एकशे सत्तर एकर जागा असलेल्या ओलिएंडर फार्म तसेच सॉल्ट हॉटेल या तारांकित हॉटेलचे मालक अहुजा यांनी चव्हाण यांच्या जागेलगत असलेला पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारा नैसर्गिक पाण्याचा प्रवाह अडवून स्वतःच्या जागेत तलावाची निर्मिती केली आहे. नैसर्गिकरित्या वाहून येणारे पाणी अडवल्याने चव्हाण यांच्या शेतात पाणी तुंबण्यास सुरुवात होऊन भात शेतीचे नुकसान होत आहे. प्रशासनाचा कोणताही मुलाहिजा न ठेवता सर्व कायदे बासनात गुंडाळून धनिक लोक स्थानिक शेतकऱ्यांस वेठी धर वेठीस धरण्याचे आणि त्यांची जमीन बळकवण्याचे प्रकार अनेक वेळा पाहायला मिळत आहेत. या प्रकरणातही धनदांडग्या उद्योजकाचा प्रशासनावर दबाव असून प्रशासन आणि लोकप्रतिनिधी धनिकांच्या बाजूने आहेत का, असा प्रश्न उद्भवत आहे. यावेळी चव्हाण यांना न्याय मिळावा म्हणून नेरळ येथील प्रगतिशील शेतकरी तसेच कृषी पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या सगुणा बागेचे शेखर भडसावळे, मनसेचे तालुका प्रमुख महेंद्र निगुडकर, जिजाऊ संघटनेच्या पूजा सुर्वे, रवींद्र देशमुख तसेच गुरुनाथ साठेलकर यांची अपघातग्रस्त टीम आदी उपस्थित होते. पोलिसांची एक तुकडी आणि महसूल प्रशासन कर्मचारी हेही घटनास्थळी उपस्थित होते.
मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या सुभाग्य म्हणून आताचे जे मुख्यमंत्री आपल्याला लाभलेले आहेत हे ग्रामीण भारत म्हणजे ग्रामीण महाराष्ट्र राज्य, शेतकरी यांच्यासाठी अत्यंत जीवापाड मेहनत करतायत. त्यांच्या सुखांच्यासाठी ते दूर दूर कुठे कुठे जाऊन पोचतायत, प्रचंड दमलेले असताना सुद्धा तिथे जाऊन पोचतायत. अशा परिस्थितीमध्ये इतक्या पराकोटीच्या घटना इथे आज घडतीये ह्याचं मला प्रचंड दुःख वाटतंय. आज आपण आपला स्वतंत्र दिवस साजरा करतोय आणि ही स्वतंत्रता दिवस जो मी फार जवळून पाहिली ह्याची हिस्ट्री, इतिहास, माझे वडील त्याच्यामध्ये होते, त्या स्वतंत्र लढ्यामध्ये माझे वडीलच होते, हुतात्मा कोतवालांचे सहकारी. तर हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आणि ते स्वातंत्र्य शेतकरी आणि कामगारांच्यासाठी मिळवण्यासाठी हा सगळा लढा दिला गेला. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आहुती त्यांचे गेले, शेतकरी आणि कामगारांचे. तर त्यांच्या वाट्याला शहात्तर वर्षानंतर, अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर स्वातंत्र्य मिळाल्यावर हे पदरी पडावं याचंही मला अत्यंत दुःख होत आहे. परंतु इथे जे मी स्वतः आज प्रांतसाहेबांशी बोललो आणि मुख्यमंत्र्यांचे सहकारी किंवा काही आमदारांशी बोलणं झालं, त्याच्यावरून मला असं वाटतंय की आता इतकं टोकाचं पाऊल ह्यांना घेतल्याची वेळ आल्यानंतर ह्यांच्यापर्यंत तो मेसेज गेलेला आहे. आणि जे आता त्या तहसीलदार मॅडम येऊन सांगून गेल्या की आठ दिवसामध्ये आम्ही बैठक लावून काहीतरी निर्णय घेऊ, त्याच्यावर मला असं वाटतं की मला विश्वास ठेवण्यासारखी ही परिस्थिती आहे. कारण विशेषतः इथे आलेले जे प्रांत साहेब आहेत ते खूप त्यांना जाणीव आहे या सगळ्या विषयाची, प्रचंड जाणीव आहे. पण मला असं वाटतं की काहीतरी चांगलं घडावं, ही आपल्या देशाच्यासाठी, या सगळ्या परिसरासाठी एक चांगली सुरुवात होईल असं मला वाटतं. की ही जे त्या गोष्टी ह्या या ताईंना जर का न्याय मिळाला, या कुटुंबाला जर न्याय मिळाला तर ही एक फार चांगली घटना होईल असं मला वाटतं.
शासन येऊन गेले, काय आव्हान करताय शासनाला?
अ, मला मला एक जाणीव आहे की प्रशासनामध्ये तेवढे त्यांचे अधिकार आणि इच्छाशक्ती असली तर माझा प्रॉब्लेम दोन दिवसात सॉल्व्ह होऊ शकतो. पण ती इच्छाशक्ती त्यांच्याकडे आहे की नाही हे आता येणारा काळच ठरवेल. कारण का माहिती आहे, माझ्या दोन अडीच वर्षापासून दादांनी सांगितलं, मी त्यांच्यावर विश्वास ठेवूनच आतापर्यंतचं मी वाटचाल केलेली आहे. परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन प्रत्यक्षात ती गोष्ट कधी येईल हे मी मला खरंच कल्पना नाही आहे, येईल की नाही, की आणखीन त्याला काही फाटे फोडले जातील.
आणि जर ते फाटे फुटत असतील तर मीच म्हटलं म्हटलं ना, माझ्यासाठी मी माझं ठरवलेलं आहे, मी ते पाऊल उचलणार. मग तेव्हा तुम्ही कोणीच नसणार इकडे. तर ते होऊ नये असं वाटत असेल तर प्रशासनाने काळजी घ्यावी, बस अपेक्षा आहे माझी.
प्रमुख
प्रामुख्याने माझ्या शेतातलं पाणी पूर्ण गेलं पाहिजे, माझी झालेली नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. पण नुकती नुकसान भरपाई नकोय मला, माझ्या शेतातलं पाणी गेलं पाहिजे. आणि माझ्या पहिलं आणि माझ्या शेतातलं पाणी जायला सेपरेट रस्ता असायला पाहिजे. आणि ह्या गोष्टीबद्दल, कायदा मोडण्याबद्दल जर तुम्ही माझ्यावर केस करत असाल तर तशी समोरच्या माणसाची संपत्ती त्याचा रुतबा न बघता त्याच्यावर झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. कायदेशीर कारवाई. जर मी हे तलाव असा बांधला असता आणि मी जर तो कोणाचं तरी शेती पाण्याखाली घालवली असती, माझ्यावर जी कारवाई झाली असती तीच कारजी का, कारवाई आहुजांवर झाली पाहिजे, अशी माझी मागणी आहे. कायद्याप्रमाणे, कायद्याच्या बाहेर जाऊन काहीच करू नका, कायद्याप्रमाणे कारवाई करा.
आज आपण
होते, परंतु आता त्या तहसीलदार मॅडम आल्या, त्यांनी तहसीलदार त्यांनी लिहून दिले की आठ दिवसामध्ये तुमचं ह्याच्यावर सुनावणी होईल, आम्ही तारीख लावू, बैठक करू, जे काय असेल त्यांच्या ह्याच्यामध्ये त्याप्रमाणे ते करतील. माझा संबंध फक्त माझा प्रॉब्लेम सुटण्याशी आहे. मला माझी शेती पाण्याखाली घालवायची नाही आहे. हे शेवटचं असायला पाहिजे हे वर्ष नुकसान झालेलं. आणि जे त्यांनी जाणीवपूर्वक नुकसान केलेलं आहे ते नुकसानाची सगळ्याची भरपाई मिळाली पाहिजे मला.
आणि त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे. ज्यांनी हे.
हा आलं ना सर.
आज आपण ज्या विषयासंदर्भात इथं आलो, आपल्या एका भगिनीचं म्हणजे आज जलसमाधी घेण्याची वेळ आलेली होती तिच्यावर. मुख्यमंत्री लाडकी बहीणचे कालपासून पैसे यायला लागले लोकांच्या अकाउंटमध्ये आणि ही लाडकी बहीण जीवानीशी जाण्याचा प्रयत्न करते. ही दुर्दैवी गोष्ट आहे. मुख्यमंत्री शेताच्या बांधावर जातात शेतकऱ्यांसाठी आणि खूपच ही दुर्दैवी घटना म्हणावी लागेल की एका भगिनीला न्याय मिळत नाही. गेले अडीच वर्ष ती लढते लढते लढते, आता ती रडते अक्षरशः, स्वतःचा जीव घालवण्यास तयार आहे पण मला न्याय द्या. आजही तिला न्याय मिळत नाही आहे आणि ह्या एकाच गोष्टीसाठी आम्ही राजसाहेबांची मदत घेऊन महाराष्ट्र सैनिक, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष संपूर्णपणे तिच्या पाठीशी उभा राहील, तिला न्याय मिळवून देईल. आणि जर आठ दिवसात याच्यावर व्यवस्थितपणे काही कारवाई झाली नाही तर पुढील जे काही होईल आमच्या माध्यमातून त्याला प्रशासन सर्वस्वी जबाबदार असेल, हे मी इथे नमूद म्हणजे अगदी शुद्धीत तुम्हाला सांगतोय.
अ, माझ्या भगिनी अलकाताई अ, आणि आमच्या गावातल्या ग्रामस्थ किंवा आमच्या शेजारी आज ह्या जलसमाधीचं ज्यांनी पंधरा ऑगस्टच्या दिवशी हे केलं. ॲक्च्युली तसं बघितलं तर अ, हे वीरेन आयो आहो जे आहेत त्यांच्याशी जर गेल्या अडीच वर्ष त्या भांडतायत. आपल्याकडे अ, अशी म्हण आहे की लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे किंवा शेतकरी जगला पाहिजे. आज शेतकरी जगला पाहिजे, शेतकऱ्याची गरज आहे. आणि आज या माझ्या बहिणीवर आत्महत्या करण्याची, जलसमाधी घेण्याची वेळ येते, ही फार वाईट गोष्ट आहे सगळ्यांच्या दृष्टीने, पूर्ण प्रशासनाच्या दृष्टीने एक महिला म्हणून. आणि जर हे ह्या मा ज्या शेतीचं पाणी जे ह्या बाहेरच्या लोकांनी येऊन अडवलंय, आज जी आपल्या लोकांची गलचेपी चाललेली आहे, ह्याला जर प्रशासनाने योग्य न्याय निर्णय दिला नाही तर ह्या बहिणीबरोबर मी जिजाऊ फाउंडेशन मार्फत आणि माझ्या सगळ्या बहिणींना एकत्र घेऊन लढा देईन हिच्याबरोबर, आणि आमचा अन्याय दूर हा झालाच पाहिजे.